Panvel महापालिका हद्दीतील टपाल नाका येथे रस्ता रुंदीकरणासाठी आयुक्त तथा प्रशासक श्री मंगेश चितळे यांच्या निदर्शनानुसार त्यावेळी स्वतः अतिक्रमण उपायुक्त रविकिरण घोडके व तत्कालीन प्रभाग ड पनवेलच्या सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 फेब्रुवारी रोजी 9 गाळ्यांवरती निष्कासन कारवाई करण्यात आली होती. जेसीबी, डंपर, पोकलँडच्या सहाय्याने सुमारे 2036 स्क्वेअर फूट बांधकामांवर अतिक्रमण विभागाच्या वतीने यावेळी तोडक कारवाई करण्यात आली होती. या कारवाईमुळे अनेक वर्षांपासून टपाल नाक्यावरील रस्ता रुंदीकरणाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे असे पनवेल महापालिकेला वाटत असले तरी काही दुकानांना महापालिकेचा वरदहस्त असल्याचे दिसून येत आहे. टपाल नाका ते उरण नाका या ठिकाणी डीपी प्लॅनमध्ये 18 मीटर रस्ता आहे, मात्र 17 मीटर रस्ता करून फक्त या गाळ्याधारकांना विशेष सूट दिली आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. या गाळ्यांमुळे प्रस्तावित गटाराचे काम देखील थांबले असून यामुळे ऐन पावसाळ्यात पाणी साचून पूरस्थिती निर्माण होऊ शकते. नगररचना विभागाने याकडे तातडीने लक्ष द्यावे व गाळ्यांवर तोडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. याबाबत नगररचना विभागाचे नितीन हुद्दार यांच्याशी संपर्क साधला असता मी पाहून कारवाई करतो असे सांगितले. मात्र ज्या ठिकाणी महापालिकेने जनतेचा पैसा वापरून तोडक कारवाई केली त्या ठिकाणी पुन्हा व्यावसायिक गाळे सुरू केले गेले असून यामुळे महापालिका नक्की कोणाचे पोट भरते असा सवाल उपस्थित होत आहे.